नमस्कार मित्रांनो, आज आपण इचलकरंजीमध्ये आहे आणि इचलकरंजीमध्ये मित्रांनो अशी एक आगळी वेगळी शर्यत होते, लाकूड ओढण्याची शर्यत. ही शर्यत मित्रांनो आगळी वेगळी कशासाठी आहे की ही शर्यत फक्त वर्षातून एकदाच भरवली जाते, ती पारंपरिक शर्यत. कर्नाटक बेंदूर या सणानिमित्तानं ही शर्यत भरवली जाते. आणि मित्रांनो ह्या शर्यतीमध्ये जे दुसरा गटाचा दोन गटांमध्ये ही शर्यत होते, एक ओपनचा गट आणि एक दुसरा गट. या दुसऱ्या गटामध्ये मित्रांनो हा बैल एक नंबरसाठी पात्र ठरला आहे. आणि मित्रांनो एक खास गोष्ट सांगायची म्हणजे ह्या शर्यतीमध्ये गट कोणताही असो, मोठा गट असो किंवा लहान गट असो, यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी ह्या इचलकरंजी गावचे लोक जे सहभागी होतात स्पर्धक, यांनी बरेच वर्ष मेहनत घेतात आणि त्याच्यानंतरनं मग हा एक नंबरचा मान त्यांना मिळतो. तसाच मित्रांनो ह्या बैलाला आज यावर्षी 2025ला मान मिळाला आहे. हा बैलाचं नाव आहे मित्रांनो राजा, सुर्वेंचा राजा असं नाव आहे बैलाचं. तर मित्रांनो बघूया कसं ह्यांचा आज बैल नंबर झाला आणि काय काय याच्याविषयी माहिती आहे. दादा नमस्कार, जरासं पुढे.
नमस्कार.
सगळ्यात आधी तुमची ओळख सांगा.
मी रूपचंद काशीलिंग बंडगर, राहणार नदेश नाका, इचलकरंजी.
हां हां, इचलकरंजी. बैलाची ओळख सांगा.
बैल हा सुर्व्यांचा लाडका राजा म्हणून ओळखते त्याला.
बर
ह्यो आम्ही परवा एक 3 महिन्या पाठीमागं ह्यो विजापुरात आम्ही घेतलेला विकत.
बर,
ह्यो घेतला आम्ही 25,000 रुपयाला, 1,40,000-35,000 रुपये पोच झाला इथं.
ठीक आहे.
पण घेतल्या घेतल्या आम्ही 15 दिवसात इथं मैदान गेलं आवाड्यांचं, की इथल्या दादा आहेत ना आवाडे खासदार आमदार, त्यांच्या वाढदिवसानिमित्त तेव्हा ह्यो बैल 2 नंबर काढला.
हां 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 हां, बरोबर. हां,
आज या बैलानं प्रथम क्रमांक मिळवला इथं
ह्या बेंदूर सणाने.
बेंदूर या कमिटी मैदानाला बेंद्राच्या.
ठीक आहे. आजचं मैदान हे कसं कशा पद्धतीनं पार पडलं?
आजचं मैदान हे एकदम असं तुळशीच होतं, कारण मागचे 4 बैल अशी खास होती की ह्या बरोबरची अशी पळणार होती, पण त्यांच्या म्हणजे ह्या पावसामुळं त्यांचा जरा पराभव झाला.
हां, बरोबर. हां, पराभव झाला. बरं, ठीक आहे. ह्या शर्यती संबंधित आपल्या प्रेक्षकांना सांगा की नाही, आपलं प्रेक्षक आरत परत म्हणजे जनरल शर्यतीतलं प्रेक्षक जास्त आहे. ह्या लोकांना, प्रेक्षकांना आपल्या की ह्या शर्यतीबद्दलची थोडी माहिती द्या, कशा पद्धतीनं ही शर्यत होत्या.
हा बैल कमीत कमी सकाळी एक 5-6 परतान, संध्याकाळी म्हणजे परतान एक आऊत घ्यायला लागते, पण आठवड्यातनं एक 2-3दा त्याला व्यायाम इकडे तिकडे ह्या ते लागतंय. पण खाण्याला सगळा दूध, सातू, सांजा हे भारी भारीला पोषण द्यायला लागतात.
ठीक आहे. आता ही शर्यत म्हणजे कशा पद्धतीनं पार पडली जाते, काय स्वरूप काय आहे या शर्यतीचं, रूपरेषा काय?
हा आमचा इचलकरंजीचा बिंदू गेलं गेलं 100 म्हणजे दोन पिढ्या गेल्या आमच्या, हा बेंदूर पारंपरिक आहे.
बरोबर.
आणि ह्या बेंद्रासाठी आम्ही बैल आणतो इचलकरंजीतले, आमच्या फक्त इचलकरंजी पुरता आहे, बाहेर कुठंही मैदान नसतं.
बर
आमच्या गावात एक मैदानासाठी आम्ही लाखो, 1.5 लाख, 2 लाख रुपये आम्ही खर्च करतो एका मैदानासाठी.
बर बर. बैल किती अंतर पळून येते पूर्ण?
320 जाता 20 जाता 320 येत आहे 320.
320. बरं. ह्या शर्यतीमध्ये लाकूड ओढण्याची शर्यत म्हणजे बैलाची कशी भूमिका असते का ह्या शर्यतीत?
ह्या शर्ती कसा बैल लागतो, ह्या तगडा लागतो यात.
बरं
ह्या बैला ह्या शर्तीमध्ये बैलाला लागते लांबी उंची, आणि बैल ह्या छातीला भरदार लागतोय.
बरं, बरोबर.
ह्या धंद्यात बैल पाठीमाग पुट्ट्याला बी चांगला लागतोय. आणि ह्या बैलाला कसा, ह्या बैलात शांत स्वभावाचा बैल लागतोय, हरवाळ बैल इथे चालत नाही.
जो शांत जाऊन येईल, जाईल जाईल त्यातनं येईल तोच बैल नंबर मारतोय
बरं. ह्या दुसऱ्या गटातल्या बैलांच्यासाठी जे मागं बैलाच्या मागं जे लाकूड असते, म्हणजे या इचलकरंजीमध्ये ज्याला पिटी म्हणतात, बरोबर, ते पिटीचं वजन साधारणतः किती असते ते?
पेटीमध्ये. हां, आता या पेटीचं 190 आहे.
190 किलो.
हां, केली तेव्हा तिचं 110 120 होतं, पण आता ते 200 होतं, आता तिचं एक 90-80 पत्र आहे.
बरं. हां, बरं, ठीक आहे. त्याच्यानंतर ना ह्या बैलासोबत ह्या शर्यतीमध्ये 5 पोरं पळवली जातात, ते एक स्वरूप कसं असते, काय असते म्हणजे?
पळून जातं. कसं असते म्हणजे काय, एक जण पुढं पळायला, एक जण आत, एक जण बाहेर, आणि पाठीमागे दोघं कसे असते ती एखादा कोणतं ॲडजस्ट करायसाठी कासऱ्यात घालायला, पाठीमागे बैलाला जरा हाणायला, एवढ्यासाठीच.
बरोबर. हा
पाठी नाही, काठी नाही, बॅटरी नाही, काठी बॅटरी आमच्यात काही नाही चालत, काय काय नाही, आम्ही रास्त मैदान.
काही नाही झालं. बरं, ठीक आहे. हा विजय तुम्हाला किती वर्षानंतर मिळाला किंवा काय किती कष्ट तुम्ही या विजयासाठी घेतले?
आम्ही गेल्या वर्षी आमचा एक बैल होता यांचा, आमच्या ग्रुपचा, तो असाच पळालता, शेवटला होता 43 नंबरला, त्या टायमाला असाच पोच पडला, आम्ही बिन नंबराचं गेल्या वर्षी परत गेलो, पण यंदा आम्ही नंबर मारला मारला.
बरोबर बरोबर. बरं, नंबर मारला. ह्याबद्दल आता ह्याच्यामध्ये तुम्ही किती दिवस बैलाची अशी मेहनत घेता किंवा कसं काय असतं ते?
आम्ही यात की नाही जानेवारी चालू झाला की आमचं चालू झालं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जूनला आमचा बिंदूर असतोय.
बरोबर. हां, जून.
आम्ही 5 महिने दुसरं काय नाही, आम्ही नुसतं हेच शर्यत ह्याच पाठीमागं, बैलाच्याच पाठीमागं.
ह्या शर्यतीबद्दल आणखी काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
हे कसं आहे आता कसं झालं आहे पारंपरिक, आता ह्यो जो बैल आहे ह्याची रोजचा खर्च म्हटला तर 1000-2000 खर्च आता ह्याचा 1000 रुपये तर नेट खर्च आहे.
हां,
या मला 1000-2000 खर्च आहे.
बोला.
आणि हे बैल मालक.
बरोबर. साहेब नमस्कार.
नमस्ते.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक विठ्ठल सुर्वे.
हां
मी गेले 15 वर्ष नगरसेवक आहे.
हां,
या भागातल्या आपल्या मागच्या वेळी पाणीपुरवठा सभापती होतो.
बरं.
आता आपल्या भागातील सर्व म्हणजे मंडळाच्या मुलांनी सर्व मिळून पट्टी काढून हा बैल सांभाळलेला आहे आणि याचा खुराक वगैरे सगळे आपले गणेश असू दे, साहिल असू दे, लालाच्या मार्गदर्शनाखाली व वसंतच्या मार्गदर्शनाखाली सर्व बैलाची देखभाल हे करतात.
हां, बरं बरं. मग ठीक आहे. ह्या आजच्या विजयाबद्दल काय सांगाल, कसा झाला विजय आजचा काय?
आजचा विजय हा ऐतिहासिक झालेला आहे, कारण जवळजवळ आम्ही 5 ते 6 वर्ष झालं चालू आहे प्रयत्न.
बरोबर,
आज आमचा पहिला नंबर आलेला आहे, त्यामुळे सर्व आनंद आपला सगळ्यांच्या हे
ठीक आहे. बैलाचं आणि तुमचं नातं काय कसं आहे?
म्हणजे
बैलाचं आणि तुमचं नातं कसं आहे त्याबद्दल काय सांगा?
अत्यंत जिव्हाळ्याचा बैल आहे. कायम सगळे जवळजवळ मंडळाची पोरं सगळे तिथंच मुलासारखं त्याला सांभाळ करतात.
हां,
त्याचा खुराक वगैरे सगळं लक्ष देणं, सकाळ संध्याकाळ कायम त्याच्याबरोबर असतं.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही इचलकरंजीतील पारंपरिक शर्यत, लाकूड ओढण्याची शर्यत ही अतिशय ऐतिहासिक शर्यत आहे मित्रांनो. बऱ्याच वर्षापासून चालत आलेली आहे. म्हणजे साधारणतः इचलकरंजीचे जे सरकार होते, घोरपडे सरकार, त्यांनी ही शर्यत सुरू केली होती.
120 वर्ष.
त्याच्याबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊया. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने ही शर्यत झाली. तर मित्रांनो, साहेब तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.